नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओनुसार आपण मुळशी तालुक्यातील चाले या ठिकाणचा अर्धवट स्वरूपात असणाऱ्या पुलाच्या कामासंदर्भात बातमी दाखवली होती आणि आपण निश्चित केलं होतं की ह्या पुलाचं काम जे आहे हे पावसाळ्यापूर्वी पूर्ण होणार नाही असं आपण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना पावसाळ्यापूर्वी कल्पना दिली होती. परंतु चाले पुलाचं अर्धवट काम पावसाळ्या पूर्ण पूर्वी पूर्ण करणार आहोत असं देखील आपल्याला सांगण्यात आलं होतं. आता सुरू झालेल्या या अवकाळी पावसाने या पुलावरून जो पर्यायी रस्ता केला होता, या पर्यायी रस्ता हा पाण्याखाली गेलेला असून अर्धवट स्वरूपाचा जो पूल आहे हा पूल पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे आणि या ठिकाणी आता पुढील काम करण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. परंतु चाले गावापासूनच्या कोळवण खोऱ्यातील नागरिकांच्या खिशाला मात्र झळ पडणार असून या पुलावरनं प्रवास करणं हे आता जीवित हानी होऊ शकते, जीवाला धोका आहे. यासाठी आधी पर्यायी रस्त्याचा वापर करून आपला वेळ देखील या ठिकाणी वाचवावा.
पर्यायी रस्त्याचा वापर.
पाहूयात आता कोळवण खोऱ्यातील शेतकरी वर्ग या रस्त्यासंदर्भामध्ये काय भूमिका घेतोय.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.